lokhitmadhyam, लोकांच्या हिताचं माध्यम.
सुप्रिया सुळेंनी केलं मोठं सामाजिक बदलाचं आवाहन. जावयाला धोंडे जेवण घातले जाते त्यावेळी सासू जावयाचे पाय धुते अशी प्रथा आहे. मात्र अशा प्रकारच्या प्रथा बदलण्याबाबतचे मोठे आवाहन बारामतीच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांनी केलं आहे. धोंडे जेवणाला सासूने जावयाचे पाय धुण्याऐवजी जावयाने सासू आणि आईचे पाय धुवावेत असा बदल सुळे यांनी सुचवला आहे. यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये यशस्विनी सन्मान सोहळा व पुस्तक प्रकाशन कार्यक्रमात त्या बोलत होत्या.
मला धोंडी जेवण काय असतं हे माहितीच नव्हतं, पण ते मला कुणामुळे कळलं तर रीलमुळे कळलं. मी रोज 5 मिनटं रील बघते हे मी कबूल करते, पण मी 5च मिनटं बघते. माझ्या फोनला लॉक आहे. रील्स करून नको नको ते पुण्यात व्हायला लागलंय, ते कुठेतरी थांबवा प्लीज.
आता सोशल इम्पॅक्ट कसा तुम्ही क्वांटिफाय करता? म्हणजे माझं सगळ्यात लाडकी स्टोरी म्हणजे धोंड जेवण म्हणतात ना त्याची मला हे नेहमी कौतुकास्पद वाटतं, कारण
आहे. का मला धोंडे जेवण कधीच माहिती नव्हतं. शिंदेंनी माझ्या वडिलांना बोलवलं नाही कधी जेवायला, ना पवारांनी सदानंद सुळेंना बोलवलं. त्याच्यामुळे मला धोंडी जेवण काय असतं हे माहितीच नव्हतं, पण ते मला कुणामुळे कळलं तर रीलमुळे कळलं. मी रोज 5 मिनटं रील बघते हे मी कबूल करते, पण मी 5च मिनटं बघते. माझ्या फोनला लॉक आहे. मी 5 मिनटं रील 24 तासात बघितले की माझा रील लॉक होतो, नाही तर 2 तास तिथे झालं झालं खासदारकी गेली तिकडे रील बघण्यात. तर मी तुम्हालाही विनंती करीन की 5च मिनटं रील बघा सगळेजण. आणि ते बघता ते खरं नसतं. काल ते पत्रकार माझ्यावर म्हणले कॉमेंट द्या. आजकाल मी बघते पुणेकरांमध्ये, वंदनाताई तुम्ही जरा लक्ष घाला, आजकाल रील्स करून नको नको ते पुण्यात व्हायला लागलंय, ते कुठेतरी थांबवा प्लीज. आणि त्याच्यात रिस्क पण इन्व्हॉल्व आहे. त्याच्यामुळे हे रील्सचं गंमत म्हणून ठीक आहे, पण ती गंमत आहे एवढंच समजून करा. त्याच्यात आज जे मी वर्तमानपत्र आणि मीडियावर बघते अतिशय काळजीचं आहे. त्याच्यामुळे एक समाज म्हणून रील्समध्ये सेफ्टी फर्स्ट. मी सांगितलं की दर 3 वर्षांनी जावायला बोलवायचं आणि जावायचे पाय धुवायचे. म्हणलं कशासाठी? म्हणले नाही, अशीच पद्धत असते. तर मी म्हटलं की मी माझ्या लोकसभा मतदारसंघापासून सुरू करणार. जरूर धोंडी जेवण करा, माझा त्याला विरोध नाही, पण असं करूया आपण, सासूनी त्याचे पाय धुवायच्या ऐवजी जावयांनी आईचे आणि सासूचे पाय धुवायला पाहिजे की एवढी सोन्यासारखी मुलगी आम्हाला दिली. आणि दोघं आईचे पण धुवा ना, सासू दोघींचे धुवा, माझं काय म्हणणं नाही. आणि दोघींना जेवायला न्या, किंवा तुम्ही नवरा जेवायला बाहेर न्या, घरी बोला, पुरणपोळी करा, काही करा, पण आई वडिलांना मुलीच्या किंवा मुलाच्या पाय धुवायला लावा. एक कुठेतरी थांबलं पाहिजे. कृती करा, जावयाला मुलगा करा आणि सुनेला मुलगी करा, डोक्यावर बसवा, सर पे दिल में बैठो.
आणि ह्या सगळ्या ज्या प्रथा आहेत ह्या सोशल चेंज दाखवतात.
अशाच ब्रेकिंग न्यूज पाहण्यासाठी पाहत रहा lokhit madhyam news channel, जे आहे लोकांच्या हिताचं माध्यम.
महाराष्ट्रातील नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी lokhit madhyam या न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आजच बुकिंग करा आणि थोड्याच दिवसात राहायला या. पुण्यात जमीन शोधत आहात का? तेही सर्व सुखसुविधांनी युक्त अशी जमीन हवी आहे? मग आता काळजी करू नका, कारण DN group Raoji Patil farm house bungalow plot घेऊन आले आहेत शेती प्लॉट, तेही अगदी माफक दरात आणि पानशेत डॅम बॅक वॉटर येथे फक्त 80,000 ते 1.5 लाख रुपये गुंठा. नैसर्गिक सौंदर्यानं नटलेला परिसर आणि पानशेत डॅमचा जबरदस्त व्ह्यू, तेही सर्व सुखसुविधांनी युक्त प्लॉट. तर मग आजच बुक करा, कारण तुमची आजची गुंतवणूक तुम्हाला उद्याचा फायदा देऊ शकते. आजची गुंतवणूक 1.5 लाख रुपये प्रति गुंठा 2024 मध्ये आणि उद्याचा फायदा 5 लाख रुपये प्रति गुंठा 2030 मध्ये. तर मग आपल्या भविष्यासाठी त्वरित संपर्क साधा 9822133232 या नंबरवरती.